आनंद होतोय. गेलं माझं दरबार.
महाराज, वेडा आहेस तू. आणि तुझ्या मुलावर मी माझं मुळीच प्रेम नाही आणि तुझ्यावर तर नाहीच नाही. माझं प्रेम आहे त्या प्रधानजीवर. पण काय करावं बाई, सहा महिने झाली खंडणी गोळा करायसाठी गेलेत, अजूनही त्यांचा पत्ता नाही. पण हो, सकाळीच ती बातमी पोच झाली मला की ती प्रधानजी आलेत म्हणून. आमची गाठ घेण्यासाठी नक्कीच येणार त्याने. आपण किल्ल्याच्या तटाखाली त्यांची वाट पाहूया म्हणजे झालं.
उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, उदय लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. जवळजवळ सहा महिने झालं आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो, पण या सहा महिन्यामध्ये एकही दिवस शांतपणे आमच्या डोळ्याला झोप आली नाही. रात्र दिवस एकच विचार आमच्या डोक्यात थैमान घालत होता. तो कोणता? तर सूड, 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 सूड हाच विचार आमच्या डोक्यात थैमान घालत होता. या गोष्टीला जवळजवळ वीस वर्ष झालं. वीस वर्षापूर्वी या दरबारमध्ये तारा नायकिनीचं नाच गाणं चालू होता. त्यावेळेला भावनेच्या भरात उठून आम्ही त्या तारा नायकिनीच्या हाताला धरलं. या राष्ट्रात रांडीबाजी चालत नाही म्हणून महाराजांनी भर दरबारमध्ये आमचा अपमान केला. आमच्या अंगावर हंटरचे फटके टाकले आणि दरबारमधून आम्हाला बाहेर हाकलून दिला. बस त्या दिवसापासून रात्रंदिवस आम्ही हाच विचार करत होतो की या राजाचा सूड कसा घ्यायचा, बदला कसा घ्यायचा. म्हणून आम्ही त्यांचा विश्वास संपादन केला आणि आजपर्यंत या राष्ट्रामध्ये दरबारमध्ये नोकरी करतो आहे. येत असताना आमच्या डोक्यात पूर्ण विचारा, महाराजांच्या पहिल्या राणी सरकार दोन बाळाला जन्म दिला आणि देवाघरी निघून गेला. त्या बाळाचं संगोपन करण्यासाठी महाराजांनी दुसरा विवाह केला. त्याच वेळेला आम्ही आमच्या मोहमायाचं जाळं त्या राणी सरकारांच्या टाकलं आणि त्यांना आमच्या माया जाळामध्ये गुरफटला आहे. आमच्या शिवाय त्या एक क्षण देखील थांबू शकत नाही. जवळजवळ सहा महिने झाला आम्ही वसुलीसाठी गेलेला असताना त्यांची आमची भेट नाही, त्यांना लेखाचा लखोटा दिला नाही का निरोप पाठवला नाही.
आज आमच्या डोक्यात आलंय, आज त्यांच्या भेटीसाठी गेल्यानंतर की प्रथम आपण डाव खेळायचा आणि बरोबर या राष्ट्राची राख रांगोळी कशी होत नाही हे पाहायचं. आणि थेरड्या नाही तुझ्या राष्ट्राची राख रांगोळी केली तर नावाचा तात्या साहेब नाही. आजपासूनच तुझ्या राष्ट्राची राख रांगोळी करायला सुरुवात करतोय. राणी सरकार आमची वाट पाहत किल्ल्याच्या तटाच्या बाजूला थांबले असतील. नेहमीच भेटण्याचं ठिकाण आहे ते. आपण जावं, प्रथम त्यांची भेट घ्यावी आणि नंतर आपण पुढचा डाव खेळावा म्हणजे झालं. येतो आहे मी.
बरेच उशीर झाले मी इथे थांबलेले, अजूनही पत्त्या नाही. अजून थोडा वेळ वाट पाहाय म्हणजे झालं.
अरे वा, स्वारी रुसली वाटत. राणी सरकार, अहो असा बोला कशासाठी?
वा, आम्हालाच म्हणा की आबोला कशाबद्दल?
बरोबर बोला.
प्रधानजी, तुम्ही सहा महिने गेलात, आमची आठवण आली नाही.
हो राणी सरकार,
तुम्ही आला किती वाजता इथं?
आम्ही काल सकाळी आलो.
मग आमची गाठ घेतली नाही.
राणी सरकार, जो जो सहा महिने आम्ही जो वसूल केला होता त्याचा हिसाब किताब देण्यात महाराजांना वेळ निघून गेला. रात्रीचे बारा एक वाजले, त्याच्यामुळं आम्ही तुमच्या भेटीसाठी येऊ शकलो नाही.
वा, एवढाच विसर पडला.
विसर नाही पडला, कंटाळून गेलो होतो. बारा एक वाजल्याच्या नंतर जेवण भोजन सुद्धा केलं नाही आणि तसंच कंटाळल्यामुळे विश्रांती घेतली.
प्रधानजी, तुम्ही सहा महिने गेलात, पण आम्ही इकडे दिवस कसे काढले तुम्हाला माहित आहे?
बोला कसे?
अहो, आम्हाला एक दिवस देखील चैन पडला नाही. तुम्ही कधी येशील, आमची गाठ घेशील असं आमच्या जीवाला वाटत होतं.
आणि राणी सरकार, तुम्हालाही सोडून आम्हाला एक क्षण देखील करमलं नाही. पावला पावलाला, क्षणा क्षणाला तुमची आठवण होत होती.
मी काय म्हणते
काय
प्रधानजी,
बोला?
बाहेर गावी जाऊन काहीतरी वेडवाकडे तर वागला नाही?
नाही, आमच्यावरती भरोसा नाही का?
अहो तसं नाही, आजकाल माणसावर विश्वास नाही हो.
अहो जवळजवळ आता बारा वर्ष झाला आपण प्रेम करतो आहे एकमेकावरती. कधी आम्ही गद्दारी केली आहे? अहो तुमच्या प्रेमासाठी आम्ही स्वतःचा संसार सुद्धा कधी पाहिला नाही.
पण तसं नाही, पण तुम्ही काल आला होता, आम्हाला वाटलं नाही दिवसभर आला, रात्री तरी येशील, किती वाट पाहायची.
राणी सरकार, सांगितलं ना, महत्वाची कामगिरी होती त्याच्यामुळे नाही येऊ शकलो. आता सकाळी उठल्याबरोबर आंघोळ केली आणि प्रथम तुमच्या भेटीसाठी आलो आहे.
आपलं नावाचं काम करा आता पत्नी
आमची वाट पाहून आपल्याला कसं होत होतं म्हणालात?
अहो काय सांगायचं तुम्हाला,
काली आधी मला तुमची आली आणि अंगात चोळी तट तट तटली, रात्र जागून जागी उजडली.
असं बर. अरे वा,
हे सख्या, रात्री कुठं होता सांगा ना, सांगा ना, बोला ना, बोला ना, रात्री कुठं होता सांगा ना, सांगा ना, बोला ना, बोला ना, रात्री कुठं होता सांगा ना, सांगा ना, बोला ना, बोला ना, रात्री कुठं होता सांगा ना, सांगा ना, बोला ना, बोला ना, रात्री कुठं होता सांगा ना.
काय राणी सरकार, आम्ही आमच्या महालातच होतो, कुठेही गेलो नाही. हो
तरी पण माझा विश्वास नाही तुमच्यावरती.
असं
कधी सांगा राया तुम्हा विसर का हो माझा पडला, कधी सांगा राया तुम्हा विसर का हो माझा पडला, कोणी तुम्हावरी जादू टाकली, कोणी तुम्हावरी जादू टाकली.
आम्हाला विसरही पडला नाही.
आणि आमच्यावरती कोणी जादू सुद्धा टाकली नाही.
पर तुमच्या अंगी हा परके पडा
आम्ही नाही ना ठेवला परकेपणा.
जरा.
असं काय
हे सख्या, रात्री कुठं होता सांगना सांगना बोलना बोलना, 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 रात्री कुठं होता सांगना.
म्हणजे एवढं सांगून समजावून सुद्धा तुम्हाला विश्वास नाही?
कोणी आमचे बायकोची जाग फसविता पाहुणे एकांत, कोणी आमचे बायकोची जाग फसविता पाहुणे एकांत,
असं बर, आम्ही नाही ना फसवत
माझ्या मनी नाही कोणाच, हो माझ्या मनी नाही कोणाच, पर तुमच्या अंगी हा परके पडा
आमच्याशिवाय. असं आम्ही नाही ना ठेवला परकेपणा.
नाही हो.
असं काय
हे सख्या, रात्री कुठे होता सांगना सांगना बोलना बोलना, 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 रात्री कुठे होता सांगना.
राणी सरकार, खरोखर जवळजवळ सहा महिने जणू की काय आम्हाला विसर पडलाय की काय या भावनेनं तुम्ही दोन गोष्टी सांगितल्यात, आमचा सर्व कंटाळा निघून गेला.
आणि काय हो, हे आता गुप्त प्रेम किती दिवस चालायचं?
आम्हालाही तोच प्रश्न पडला होता आणि तोच प्रश्न आम्ही आपल्याला विचारणार होतो. राणी सरकार, असं गुप्त प्रेम आपण किती दिवस करायचं?
बोला.
उथळ माथ्यानं प्रेम करावं, संसार थाटावा असं तुम्हाला वाटत नाही?
संसार थाटावा
म्हणजे स्वतंत्र जग असावं आपल्या दोघांचं.
बरोबर आहे. आणि या गोष्टीला काय करायचं आता?
राणी सरकार, आज आपली भेट झाली, पण इथून पुढं आपली भेट होईल असं आम्हाला वाटत नाही.
का बरं?
का बरं? आपल्या प्रेमाच्या मार्गामध्ये आडवे येणारे काटे आता मजबूत होत चाललेले आहे.
ते कोणते?
ते कोणते म्हणजे ते सुद्धा तुम्हाला माहित नाही म्हणायचं.
नाही.
तुमच्या सवतीची कार्टी आता लहान राहिलेली नाही, ती आता मोठी होत चालली. आपण गुप्त तऱ्हेने असं प्रेम करीत असताना अचानक जर त्यांनी पाहिलं तर ही वार्ता महाराजांच्या कानावरती गेल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जर वार्ता महाराजांच्या कानावरती गेली तर तुम्हाला या राष्ट्रात ठेवणार नाही आणि आम्हाला या दरबारमध्ये नोकरी करता येणार नाही.
मग याच्याबद्दल काय केले पाहिजे?
काय केलं पाहिजे राणी सरकार? आम्ही सांगतो आहे त्या जर विचारानं आपण राहिलात तर आयुष्यभर आपण एकमेकावरती अतूट प्रेम करू. आणि जर नाही विचार म्हणजे आमच्या विचाराप्रमाणे आपण केलं तर आज शेवटची आपली भेट असेल हे मात्र विसरू नका.
असं का म्हणता?
मग फक्त एक काम करा,
काय?
याच पावली दरबारमध्ये जावा.
आणि
महाराजे एक तत्वी एक वचने, त्यांना प्रथम वचनबद्ध करा. आणि एकदा का त्यांनी वचन दिलं की त्यांना ठणकावून सांगा, महाराजे तुमचं जर आमच्यावरती खरं प्रेम असेल तर ही असणार तुमची दोन कार्टी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचं खरं प्रेम आमच्यावरती आहे असं समजेल. अशी आणि धमकी द्या, नाही जरी गोष्ट केली तर आम्ही आमच्या माहेर निघून जाऊत म्हणून.
प्रधानजी काय बोलताय? माझी मुलं नसली म्हणून काय झालं? माझ्या सवतीची मुलं आहेत. मी थोडं का नाही तेच प्रेम दिलेलं आहे. आईची माया थोडी का होईना मी दिलेली आहे. प्रधानजी, हे गोष्ट माझ्या हातून होणार नाही.
राणी सरकार म्हणजे सवतीच्या कार्ट्याचा मायेचा पुळका फुटलाय म्हणायचा तर तुम्हाला
तसं नाही प्रधानजी, ती लहान बाळ आहे, त्यांनी काय माझा गुन्हा केला आहे?
काय गुन्हा केला आहे? जवळजवळ बारा वर्ष झाला जीवा पाड आम्ही आपल्यावरती प्रेम करतो, हे नाटके ढोंगी प्रेम होतं म्हणायचं?
नाही हो, मी कुठं म्हणते आहे?
मग
प्रधानजी, मला दुसरी कुठलीही कामगिरी सांगा, मी करायला तयार आहे.
नाही, तुम्हाला हीच कामगिरी करावी लागेल तरच आपला प्रेम अखंड टिकेल, नाहीतर आजपासून आपला प्रेम तुटले असं समजूत म्हणजे झालं. कारण एक गोष्ट आम्ही मामूली तुम्हाला सांगितली तर त्याला सुद्धा तुम्ही नकार देत आहात. मग खरं प्रेम आमच्यावरती कशावरून करता आहात?
नाही प्रधानजी, हे सांगायला देखील मला भीती वाटते आहे. मी कसं बोलू त्यांच्याशी, सांगा ना.
असं म्हणजे भीती वाटती आणि आमच्याशी प्रेम करायला आपल्याला भीती वाटत नाही, म्हणजे आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं होतं तुम्हाला म्हणायचं तर. राणी सरकार, बऱ्या बोलाने ही कामगिरी केली तर ठीक, नाहीतर हा तात्या साहेब काय करेल याची कल्पना सुद्धा तुम्ही करू नका.
म्हणजे
म्हणजे ऐकायचंय, ही कामगिरी केली तर ठीक, नाहीतर याच पावली आपल्या राष्ट्रामध्ये जाऊन चौका चौकामध्ये तुमच्या बदनामीचे बोर्ड लावेल. तात्या साहेब आणि राणी सरकार यांचं गुप्त प्रेम आहे. बस, जर काही वार्ता जर महाराजांच्या कानावरती गेली ना, ती कार्टी तुम्हाला तोंड भरून आई कशी म्हणतात आणि महाराजे तुम्हाला या दरबारमध्ये कसे ठेवून घेतात हेच आम्हाला पाहायचं आहे. येतो आहे आम्ही.
प्रधानजी, बरोबर आहे तुमचं. आज ना उद्या ते त्यांची मुलं त्याशनी बोलणार. मोठी झाली आहेत ते मुलं, माझी मुलं नाहीत. माझ्यावर कशावर प्रेम करतील ते? आई म्हणून कधी ना कधी तर माझ्यापासून दूरच होणार आहे.
बरोबर,
जास्त वडिलावर त्यांची माया आहे, माझ्यावरती नाही.
हो
हे जर बातमी त्यासनी कळली, समजली, खरंच ते महाराज सरकारला सांगणार. महाराज सरकारला जर समजलं तर नाही तशी माझी पच्ची करतील, नाही तशी मला बोलतील, मला दरबारमधनं हकलून देतील.
बरोबर.
मग मी काही करू? प्रधानजी, तुम्ही काय म्हणताय ती गोष्ट मी करायला तयार आहे,
अरे वाह
तुमच्यासाठी काही पण.
वाह राणी सरकार, आता आम्हाला पटलं की आमच्यावरती जीवा पाड प्रेम तुम्ही करता आहात म्हणून.
हो.
मग हे काम करा, लक्षपूर्वक ऐका म्हणजे झालं. याच पावली दरबारमध्ये जा, महाराजे त्यांच्या महालात शांत असतील, विश्रांती घेत असतील. त्या ठिकाणी जाऊन गोड बोलून प्रथम त्यांना वचनबद्ध करा. एकदा का वचनबद्ध केलं की त्यांना ठणकावून सांगा, महाराजे तुमचं जर माझ्यावरती खरं प्रेम असेल तर याचा दोन काळजी घ्या, जंगलामध्ये घेऊन जा, यांचा शिरच्छेद करा आणि रक्तानं भरलेली समशेर आम्हाला आणून दाखवा, तरच तुमचं खरं प्रेम आहे ह्याचं समजेल, नाहीतर आमच्या माहेरी निघून जाऊ.
असं वा, एवढंच बोलायचे ना?
बस
तुम्ही काय काळजी करू नका, एक काम झालं म्हणून समजा.
असं ना, या मग.
घेतला पल्लाव घालून. दिना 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 दे दिना दे दिना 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 दाचे दिना दे.
बस, पहिला डाव खेळलोय, पहिला पत्ता माझ्या बाजूने पडलेला आहे. राणी सरकारांच्या डोक्यामध्ये तर आम्ही राख कालवलेले आहे. ते कामगिरी करण्यासाठी गेली. पाहूया पुढे काय काय घडतं ते. येतो म्हटलं मी.